अमरावती शहरातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर असलेल्या सेंट थॉमस चर्चजवळ मादी बिबट पिलासह वावरताना दिसून आल्याने मोठी खळबळ उडाली. 1 ऑक्टोबरच्या दिवशी चर्चजवळ असलेल्या घराजवळ बिबट आढळून आला. येथील कुत्र्याच्या पिल्लाची शिकार बिबटने केली. याचीच माहिती नागरिकांनी वनविभागाला दिली असता वनविभाग रेस्क्यू पथक रात्री दाखल झालं. रात्री संपूर्ण परिसरात शोध मोहीम राबविण्यात आली. आज 3 ऑक्टोबरच्या सकाळी चर्चजवळील परिसरात पिंजरा लावून वनविभाग पथक बिबटच्या मागावर होते. बियाणी चौक ते welcome point मार्गावर सकाळ संध्याकाळी वॉकिंग करणाऱ्यांची मोठी वर्दळ असल्यामुळे आता चक्क बिबट आढळून आल्याने भीतीचे वातावरण पसरले. यावर नागरिकांनी पहाटे, संध्याकाळी या परिसरात फिरणे टाळा, समूहाने फिरायला जावे असे आवाहन वनविभाग रेस्क्यू पथकाचे अमोल गावणेर यांनी नागरिकांना केले आहे.
कॅम्प परिसरामध्ये बिबट आढळून आलेला आहे. आपण सुद्धा सतर्क झालेले आहेत. रेस्क्यू पथक दाखल झाले आहेत. काय घटना?
दिनांक 2 ऑक्टोंबरला माननीय उपवनसंरक्षक अमरावती वन विभाग अमरावती यांना एक दूरध्वनी आला की सेंट थॉमस परिसरामध्ये बिबट काही नागरिकांना दिसून आला. तर त्यानुसार सरांनी आमच्या रेस्क्यू टीमला, स्थानिक वन परिक्षेत्र अधिकारी वडाळी येथील स्थानिक कर्मचाऱ्यांना तिथे गस्तीसाठी पाठवले असता त्यावेळेस आम्ही पण सुद्धा पाहिलं होतं, एक छोटासा बिबट दिसून आला आणि त्यानुसार मग माननीय उपवनसंरक्षक यांच्या आदेशानुसार सदर परिसरामध्ये एक ट्रॅपकेज सुद्धा लावण्यात आलेला आहे व तसेच दिवस रात्र आमचे स्थानिक वन कर्मचारी व रेस्क्यू टीमचे कर्मचारी हे सदर परिसरामध्ये गस्ती करत आहे.
मॉर्निंग वॉकला आता नागरिक दिसून येतात, सकाळपासून निघतात, सायंकाळी निघतात, तर भीती निर्माण झालेली आहे. काय आवाहन करा नागरिकांना?
नागरिकांना काही सूचनांचं असं पालन आहे की सकाळी मॉर्निंग वॉकला फिरताना एकट्याने फिरू नये किंवा वयस्कर जे पुरुष आहे त्यांनी समूहाने जायला हवं. थोडा दिवस उजळल्यानंतरच मॉर्निंग वॉकला जाणे. तसेच लहान मुलं जे आहे त्यांना एकट्याला खेळायला बाहेर सोडू नये किंवा ज्या घरामध्ये तुमच्या पाळीव कुत्रे असेल किंवा तर इतर कुठले प्राणी असेल त्यांना थोडं आतमध्ये ठेवा काही दिवस. आणि बरेच वेळा इकडून PKUचा कॅम्पस लागून असल्यामुळे बिबट येतो आणि निघून जातो.